ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर यांना देवर्षी नारद माध्यम पुरस्कार मिळाल्याबद्दल Shirdi ग्रामस्थांच्या वतीने नागरी सत्कार.
झालेले आहे. महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत आणि राजकीय विश्लेषक डॉक्टर उदयजी निरगुडकर सर, त्याचप्रमाणे सकाळचे मुख्य संपादक
बातमी लिहायची, पाकिट पॅक करायचं, बस स्टँडवर जायचं, बसची वाट बघायची, ड्रायव्हरला 5 रुपये द्यायचे, तो भान बुक स्टॉलला नगरला पाकिट द्यायचा. आणि मग त्याच्यानंतर फॅक्स आला, फॅक्स नंतर संगणक आला, संगणकानंतर तर आता मोबाईल आला. आणि ही सगळी जी स्थित्यंतर घडत गेली, पण बातमी ही बातमीच राहिली, बातमी बदलली नाही.
करणारे ॲडव्होकेट जयंतजी जोशी, साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय गाडीलकर साहेब, अमनीश साहेब आणि आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय सतीश दादा वैजापूरकर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. समवेत सकाळचे श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मित्रांनो, असं म्हणतात, ईश्वर अल्लाह वाहे गुरु चाहे कहो श्रीराम, ईश्वर अल्लाह वाहे गुरु चाहे कहो श्रीराम, सबका मालिक एक ही है, अलग अलग है नाम, अलग अलग है नाम. या उक्तीप्रमाणे आपण सर्वजण साईनाथांच्या चरणी या पूजनाच्या माध्यमातून नतमस्तक होत आहोत. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे पूजन होत आहे. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर उदयजी निरगुडकर, सकाळचे मुख्य संपादक आदरणीय सम्राटजी फडणीस,
डॉक्टर उदयजी निरगुडकर साहेब, सहयोगी संपादक प्रकाशजी पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकरजी शिंदे, उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व सन्माननीय मान्यवर आणि सतीश भाऊच्या प्रेमाखातर आलेले सगळेच उपस्थित मान्यवर यांचं मी प्रथमतः मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे जे पाहुणे आहेत त्यांची ओळख करून देणं किंवा आपल्याला सांगणं गरजेचं आहे. आज व्यासपीठावर सकाळचे संपादक सम्राटजी फडणवीस साहेब आहेत, हे सकाळच्या आवृत्तीचे एक संपादक आहे. त्यांच्या डोळ्यासमोर राज्य आणि राज्यभर दौरे करण्याचं काम ते सातत्याने करतात. प्रमुख आणि आजच्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ते उदयजी निरगुडकर साहेब हे केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात परिचित आहे.
परदेशात त्यांच्या एवढं अभ्यास दौरा करणारा पत्र.
असं म्हणतात, मुखदर्शन व्हावे आता तू सकल जगाचा त्राता, घे कुशीत तुझे या साई पायरी ठेवी तो माथा. या उक्तीप्रमाणे साईबाबांची प्रतिमा स्नेहवस्त्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान होतोय. आपण जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच करूया. आपल्या या बाबांच्या नगरीत आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सम्राटजी फडणीस साहेबांचा हा सन्मान करण्यासाठी मी मंचाकडे आमंत्रित करतोय. Shirdi ग्रामस्थातील आदरणीय धनंजय तात्या शेळके, आदरणीय राजेंद्र काका पाटील कोते, आपल्या दोघांनाही विनंती आहे आपल्या शुभ हस्ते दैनिक सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक आदरणीय सम्राटजी फडणीस, अहिल्यानगरचे सहयोगी संपादक आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. आदरणीय ताराचंद पाटील कोते, आदरणीय नितीन दादा कोते यांना आपल्याला विनंती आहे यानंतरचा सन्मान करण्यासाठी आपण लगेचच या स्टेजच्या जवळ या ठिकाणी येऊन थांबायचं आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे मी होतोय. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे, या सन्मानासाठी नक्कीच झाला पाहिजे. या बाबांच्या नगरीमध्ये या मान्यवरांचा हा स्वागत सन्मान आजच्या सत्कार समारंभाच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आपल्या सर्वांसाठीच या ठिकाणी नक्कीच आहे. मनपूर्वक स्वागत. कर्तव्यदक्ष कार्य करणारे उत्कृष्ट प्रशासक, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गोरक्षजी गाडीलकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतो. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. अगदी मनपूर्वक कृतज्ञपूर्वक स्वागत आम्ही या निमित्तानं या ठिकाणी करतो आहोत. यानंतरचा सन्मान अंतर्गत अतिशय उल्लेखनीय कर्तव्यदक्षपणानं कार्य करणारे आमचे राहता Shirdiचे प्रांत अधिकारी आदरणीय माणिकजी आहेर सर यांचा हा सन्मान या ठिकाणी दादासाहेब गोंदकर आणि सचिनजी तांबे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांचा गजर या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सुधाकर अप्पा शिंदे पाटील यांचा सन्मान आपण यानंतर घेणार आहोत. हा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आदरणीय यांना मी मंचाकडे आमंत्रित करतो. आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करायचा आहे. क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय कार्य करणारे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट जयंतजी जोशी साहेब यांचा सन्मान आम्ही या ठिकाणी करतोय. आदरणीय जोशी साहेबांना विनंती आहे आपण यानंतर आपण सन्मान करणार आहोत. अतिशय उल्लेखनीय सामाजिक काम या ठिकाणी. धन्यवाद आलेल्या.
ज्येष्ठ विचारवंत, त्याचप्रमाणे मुख्य संपादक सकाळचे सम्राटजी फडणवीस साहेब, प्रकाशजी पाटील अहिल्यानगर, त्याचप्रमाणे Shirdi Saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब, Shirdi विभागाचे विभागीय प्रांत साहेब माणिकराव आहेर साहेब, जयंत जोशी साहेब, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर, मी कोणाचं सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, मला माफ करा. मी या ठिकाणी वेळ कमी असल्याने मला सर्वजण माफ करते. या कार्यक्रमासाठी बापूंनी सांगितल्याप्रमाणे अतिशय कमी वेळामध्ये व्हॉट्सअपवर आणि निरोप दिल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि सतीशराव वैजापूरकर, त्यांचे मित्र आणि सर्व Shirdi ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी.
अनेक भक्त त्या अपघातात गेले. दुसरी गोष्ट अशी साहेब, शिर्डीला प्रचंड प्रमाणात मी अधिकाऱ्यांना आज विनंती केली होती, म्हणजे पोलीस प्रशासनाच्या विरोधात नाही, परंतु मध्ये 2 खून झाले साहेब. खुनाची जर तुम्ही पद्धत पाहिली असती, अतिशय निर्घृणपणे शिर्डीमध्ये 2 खून झाले. एका अतिशय निष्पाप लोक, दोघे साईबाबा संस्थांचे कर्मचारी, एका कर्मचाऱ्याच्या डोळ्यात अक्षरशः चाकू घातला होता. आम्ही त्या घटनेत बापू, आम्ही त्याच्यावर शिर्डीला ग्रामसभा घेतली, सगळ्या लोकांना एकत्र केलं, पोलीस प्रशासनावर दबाव आणला. आता जे पोलीस इन्स्पेक्टर आहे अतिशय चांगलं काम करतात. या लोकांनी अतिशय चांगलं काम केलं. सकाळी त्याची बातमी केली आणि याच्यावर सगळा दबाव आणला. आता जे अधिकारी आले, सोमनाथ वाकचौरे साहेब असतील, DYSP असतील, आता चांगलं काम करतात, परंतु शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली. हे सगळं मी का मांडतो तर सकाळ माध्यम समूह इथं
करू शकतो, पत्रकाराची लेखणी काय करू शकते हे जर आपण जाणून घ्यायचं असेल तर ते आपण सतीश वैजापूरकर यांच्याकडून त्यांचं जे काम जे आहे ते आपण जाणून घेतलं पाहिजे. त्यांच्या जीवनामधला जो सातत्यपणा आहे, जो नियमितपणा आहे, जे वाचन जे आहे, या वाचनामुळे जे आहे ते समाजातील वेगवेगळ्या प्रश्नांची जाण त्यांना आहे आणि ही जाण जी आहे ही आपल्या लेखणीतून ती नेहमी लोकांच्या समोर मांडत असतात.
शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होतोय. आपण जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच केला पाहिजे. अतिशय आनंदाचा, अभिमानाचा हा सोहळा आपल्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खरं तर या ठिकाणी वाटचाल करतोय. टाळ्यांचा कडकडाट नक्कीच जोरात झाला पाहिजे. अतिशय महत्वाचा हा सोहळा आपल्या Shirdi ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये. खरं तर हा सोहळा या ठिकाणी संपन्नतेकडे वाटचाल करतोय. आजचा
सुदाप्पा शिंदे, शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, कमलाकरजी कोते, रमेश भाऊ गोंदकर आणि सगळ्या शिर्डीकरांचा मी खरं म्हणजे ऋणी आहे. आणि हे भाग्य फार कमी पत्रकारांच्या नशिबात येतं की सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक सम्राटजी फडणीस, की ज्यांचा एक एक मिनिट महत्वाचा आहे, त्यांनी माझ्याकरता आज एक पूर्ण दिवस दिला. उदयजी निरगुडकर साहेब ज्यावेळेस नाव सगळं पक्क केलं कैलास बापूंनी बैठकीमध्ये, तारू भाऊ होते, निलेश भाऊ होते, तर त्यांनी सांगितलं की निरगुडकर साहेबांचा बायोडाटा काय, त्यांचा बायोडाटा जर तुम्ही आता याच्यावर बघितला, गुगलवर तर आपली छाती धडकते. पण सांगायचं कसा बायोडाटा सांगायचा, तर मी त्यांना सांगितलं निरगुडकर साहेबांच्या घरी ज्यावेळेस गणपती बसला तर गणपती बसवायला एकनाथ शिंदे गेले होते आणि दुसऱ्या दिवशीच्या आरतीला देवेंद्र फडणवीस गेले होते. हा त्यांचा बायोडाटा. आपण त्यांचं मुलाखत कशी घ्यावी हे बघितलं, आपण संगीताच्या मैफिलीचं रसग्रहण कसं करावं हे बघितलं. इतका मोठा माणूस ज्यांची देशभर भ्रमंती चालू असते त्यांनी माझ्याकरता एक दिवस दिला. ज्यांच्या हाताखाली मी काम करतो ते पाटील साहेब, त्यांनी माझ्यासाठी एक दिवस दिला. मी असं कोणी, मी गाव पातळीवरचा एक पत्रकार आहे. मी ही जी आमची सकाळ माध्यम समूहाची साखळी आहे त्यात जर शोधायचं ठरलं तर भिंग लावून शोधावं लागेल, इतका मोठा माध्यम समूह आहे. आमचे जे CEO आहे उदयजी जाधव साहेब आणि फडणीस साहेब यांचं पाठबळ आहे म्हणून मी सकाळमध्ये आहे. इतकं हे काम अवघड आहे साहेब. तुम्हाला म्हणजे आता किती योगायोग असावे साईबाबांच्या नगरीमध्ये. मला जो देवऋषी नारद पुरस्कार मिळाला नेमका तोच पुरस्कार आमचे फडणीस साहेब आणि आमचे उदय निरगुडकर साहेब यांना मिळाला. पण याचा अर्थ असा होऊ शकत नाही की सतीश वैजापूरकर म्हणजे फडणीस साहेब आणि सतीश वैजापूरकर म्हणजे निरगुडकर साहेब. ही केवळ आपल्यावर साईबाबांची कृपा आहे की मी एक गाव पातळीवरचा बातमीदार असताना मला हा इतका मोठा पुरस्कार मिळाला. जणू काही तो नोबेल पुरस्कार आहे अशा थाटाने आपण सगळे एकत्र जमलो. आणि किती प्रेम असावं, त्या प्रेमाला आपण म्हणतो ना, प्रेम हे देवा घरचे, ते प्रेमाला उपमा नाही, ते देवा घरचे देणे म्हणजे ते देवाकडून येतं. आता कैलास बापू, निलेश भाऊ, कमलाकर भाऊ, आबाई शेळके, मग यापूर्वी सुद्धा मला जो पुरस्कार मिळाला वरुणराज भिडे पुरस्कार, सकाळचा सर्वात मोठा पुरस्कार जो आहे नानासाहेब परुळेकर पुरस्कार, त्यावेळेस धनंजय दादेने कमलाकर भाऊनी एक हाती असा सत्कार केला. असेच लोक, एवढीच गर्दी, एवढीच उत्स्फूर्तता, सगळं हे जी वाचकांची साखळी जोडली गेली, वाचक आणि बातमीदार यांच्यामध्ये जे नातं तयार होतं त्या नात्याचं प्रतीक म्हणजे ही समोरची गर्दी आहे.
आम्ही कधीच थांबणार नाही आणि सकाळ थांबणार नाही. मी एक रडणारा नाही तर लढणारा पत्रकार आहे आणि पत्रकारांनी संपादकांनी लढत राहो. सतीशराव, तुम्ही आजपर्यंत लढत आलेला आहात आणि तुमची पत्रकारिता कधी थांबणार नाही, आम्ही थांबून देणार नाही, इतकंच मी सांगतो. उदय जाधव सर आमचे जे सीओ आहेत, मध्यंतरी सकाळ कार्यालयात आलेले अहिल्यानगरला, तर त्यांनी येता येताच आठवण काढली की सतीशराव कुठे आहेत, कसे आहेत. तर मी म्हणालो आहेत सतीशराव राहत्यामध्ये, ते आपले आजीवन पत्रकार आहेत, म्हणजे लाईफ टाईम पत्रकार आहेत आणि आपण त्यांना कधीच सोडायचं नाही असं मला त्यांना निरोप, माझा त्यांना निरोप द्या असं त्यांनी मला सांगितलेलं होतं. सतीशच्या सर्व प्रेमाखातर आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. मला इथे बोलण्याची संधी दिली. वक्त्यांची आपल्याला दोन प्रमुख वक्त्यांची भाषणं ऐकायचे.
अभिनंदन. मला आत आल्यानंतर सतीशराव धक्का बसलेला होता खरं तर. AC hall झुंबरं लावलेली, पत्रकाराच्या सत्कारासाठी आलोय का मोदींच्या वाढदिवसासाठी आलोय का? त्या स्टेजवर आहेत ज्यांना पत्रकारितेबद्दल सध्या चांगलं बोलण्याचे दिवस नाहीत असं मी खूप ठिकाणी ऐकतो. पण मला ज्यावेळी माझ्या टीमबरोबर काम करतो, बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात फिरतो आणि त्यांचे कष्ट बघतो, त्यांच्या पाठीशी उभा असलेले वाचक बघतो, त्यावेळी मला पटतं की असं काही नाही आहे. लोक जरी मोदी मीडिया मोदी मीडिया म्हणत असले तरी जो प्रामाणिकपणे काम करतो त्याला या समाजामध्ये संधी मिळते, त्याला पुढं जाता येतं आणि त्याच्या पाठीशी खूप सारे लोक उभं राहतात. मला प्रश्न पडायचा सतीश वैजापूरकर नेमकं वय किती आहे? मला अजूनही ते पुढं उलगडले नाही, कारण मी जेव्हापासून बातम्या वाचतोय, मलाच आता पत्रकारितेत 32 वर्ष झाली, त्याच्या आधीपासून मी त्यांच्या बातम्या वाचतो. तर लोकसत्ता केसरीपासून तो सकाळपर्यंतचा प्रवास. मला असं वाटलेलं की या निमित्तानं सगळे बोलतील त्यांच्या वयाबद्दल, पण ते
This is skin to skin war. इथे ज्याच्याविषयी तुम्ही लिहिता तो रोज सकाळी गावात तुम्हाला दिसत असतो, तो तुम्हाला पाहत असतो. So it's a skin to skin, it's not easy. पुतीननी काय करावं, ट्रम्पनी काय करावं, त्याचं टॅरिफ वॉर कसं बोगस आहे हे लिहायला आपल्या बाचं काय जात आहे? ट्रम्प थोडीच मराठी वाचणार आहे. आणि आपण तर अशा भाषेत लिहितो की मराठी वाचणाऱ्याला कळत नाही. मी जेव्हा नवीन नवीन सम्राट या क्षेत्रात आलो तेव्हा पाहिलं तर खूप इंग्रजी शब्द यायचे. काय तर भारताने 3 विकेटनी मॅच जिंकली. अरे किती इंग्रजी शब्द आले, 3 विकेटनी मॅच. नाही म्हटलं असं आपण मराठी शब्द वापरले पाहिजेत. फतवा काढला, म्हणजे यापुढे जर इंग्रजी शब्द वापरले तर दंड होईल, आणि दोनदा दंड झाला तर बातमी यापुढे तुमची एअरवर जाणार नाही. रविवार सकाळ, गुरुवारी फतवा काढलेला. पेपर वाचता वाचता एक डोळा चॅनलवर काय चाललंय घरी बसल्या बसल्या, आणि एक बातमी आली कानावर, वेळास येथे हिरव्या जातीची कासवं समुद्रात सोडण्यात आली. म्हणजे हे काय ऐकलं आपण? हिरवी जात कुठून आली? मी फोन केला. आता संपर्काचा फोन, सीईओ वगैरे, पहिले झटका झटकी सुरू होते. नाही, आपण नाही, आपण नाही. म्हणलं माझं नाही काय ते, तो PCR मध्ये त्याला विचार. तो बुलेटिन संपवून बाहेर आला. तो म्हणला मी काय चुकीचं नाही केलं साहेब, अँकरला विचार. अँकर म्हणला हे बघा सर, हे असं असं आहे, तेच वाचले मी. तो म्हणला सर माझं काही नाही, रात्रीचा माणूस होता त्यांनी लिहिलेलं आहे. रात्रीच्या माणसाला उठवला. तो म्हणला सर माझं काही नाही, रत्नागिरीच्या रिपोर्टरनी पाठवलंय. रत्नागिरीच्या रिपोर्टरला उठवला. तो रविवार सकाळ मासे पकडायला गेला होता कुठेतरी. तो म्हणतो माझं काही नाही, ही बातमी एका तालुक्यातल्या आपल्या रिपोर्टरनी पाठवलेली आहे. मी त्याला फोन केला, म्हटलं आता तळाशी जायचंच आपण. हे हिरवे जातीची कासव कुठे असतात? त्याला फोन केल्यानंतर मला म्हणतो सर याला तुम्ही जबाबदार आहे. अरे कासवाला पण मी जबाबदार? तेवढे तुम्ही फतवा काढला. मराठी ऑलिव्ह रिडले जातीची कासव, ऑलिव्ह गुगल केलं, ऑलिव्ह म्हणजे हिरवं. त्याच रात्री आमच्या चॅनलवर रोखठोक सुरू करायच्या आधी मेकअप रूम मध्ये गेलो, टीव्ही चालू होता आणि एक बातमी गेली, काय सीमेवर चकमक सुरू झाली आणि पाकड्या. आतापर्यंत कोरोनाच्या काळामध्ये कोचीन मधल्या 3 मुलांनी एक समस्या बघितली. मॅनहोल वाहत होतं. आपण काय करतो, महानगरपालिका नगर परिषदेला फोन करतो, त्यांची माणसं येतात, मॅनहोल उघडतात, ते साफ करायला जातात. साफ नाही झाला तर तो माणूस आत उतरतो आणि तो बाहेर येतो तेव्हा तुमची सगळी घाण त्याच्या शरीराला लागलेली असते आणि त्याच्या जवळून जाताना आपण नाकाला रुमाल लावतो आणि म्हणतो काय घाण आहे? अरे घाण तुमची होती. आणि त्याहीपेक्षा सुद्धा तो वास असह्य होतो, म्हणून संध्याकाळी 6च्या नंतर कच्ची दारू पितात आणि 40-45 जण मारतात. आणि सर्वात भीषण म्हणजे यांची मुलं जेव्हा शाळेत जातात आणि शिक्षक विचारतात, सांगा बघू कोणाचे वडील काय करतात, कोण म्हणतात संपादक आहे, कोण म्हणतात वकील आहे, कोण म्हणतात काय दुकान आहे आमचं, कोण म्हणतात बँकर आहे. आणि यांच्या मुलांनी काय सांगायचं, आमचा बाप रोज मॅनहोलमध्ये उतरतो, सगळ्यांची घाण अंगाला लावून घेतो आणि दारू पिऊन पडतो. No dignity of labour. त्या मुलांनी ठरवलं की आपण याच्यावर संशोधन करायचं.
मी ते मशीन डॉक्टर माशेलकरांकडे पाहिलं आणि त्या मुलांनी 3 वर्ष अपयश आलं, शाळा कॉलेज गावाने पैसे दिले आणि ट्रायपॉड स्टँडवरचा रोबो तयार केला आणि त्या रोबो आता आत जातो आणि महिला बाहेर काढतो, माणसाला आत जायला लागत नाही. पण त्याहीपेक्षा सुद्धा त्यांची मुलं आता वर्गात जातात तेव्हा शिक्षक जेव्हा विचारतात, काय रे, काय करतात तुमचे वडील, कोण म्हणतात बँकर, कोण म्हणतात वकील, कोण म्हणतात डॉक्टर, यांची मुलं सांगतात मेरा बाप रोबो ऑपरेटर आहे. मला सांगा, हे ग्रामीण भारतात आलेलं आहे. लस कुणी शोधली? 7वी पर्यंत ज्यांनी पायात चप्पल घातली नव्हती त्या माणसाने तुम्हाला 11 महिन्यात लस दिलेली आहे.
प्रवरा न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, Shirdi परिसर.